जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती निघालेली आहे आणि जवळपास 1 तारखेपासून सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायचं सुरू झालेले आहेत. आता जे महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही शहर आहेत जिथं पदांची संख्या पण जास्त आहे आणि फॉर्म देखील जास्त असतात, तर त्यापैकी आज आपण निवडलेले ठाणा शहर. तर या ठाणे शहरामध्ये नेमकी कोणी फॉर्म भरायला पाहिजे, मागच्या वर्षीची मेरिट काय होती, जागा काय होतं, मागच्या वर्षाची तुलनेने या वर्षाच्या तुलनेत काय फरक पडणार आहे का, या सर्वांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. आणि जर तुम्ही ठाणे शहरामध्ये फॉर्म भरण्याचा विचार केला असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, आज आपण विषय करतोय ठाणे शहर पोलीस भरती 2025, म्हणजे 2024-25 ही पोलीस भरती आहे. पोलीस आयुक्तालय ठाणे शहरामध्ये जागांची संख्या जर बघितली आपण 654 जागा आहेत आणि ओपन साठी 174 आहे. त्यामध्ये सर्वसाधारण जागा 52 आहे आणि महिलांना 52 जागा आहेत, इतर जागा आहेत. या सर्व कास्टनुसार जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी अ ज, अ ज, विजा, विज ब, क, ड सर्व या सर्व जागा दिलेल्या आहेत. आता हे जागा क्लिअर आहेत की एवढ्या जागा आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण 2023 मध्ये नेमकं किती मेरिट लागली होती आणि यावर्षी मेरिट किती लागू शकते आणि फॉर्म कोणी भरायला पाहिजे या जागेच्या अंदाजावरून आपण घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, एकंदरीत 2023 आणि 24 मध्ये जी काही पोलीस भरती झाली होती याची ग्राउंडची मेरिट किती लागली होती, तर आपण पाहू शकतो एकूण 666 जागा होत्या संपूर्ण ठाणे शहरामध्ये. यापैकी ओपन कास्टची जी मेरिट लागली होती ग्राउंडची ती 41 मार्काची लागली होती. त्याच्यानंतर विजय NT ची 40 मार्काची या ठिकाणी मेरिट लागली होती. NTC सुद्धा 40 मार्काची लागली आहे. NTD सुद्धा 40 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला मेरिट होती OBC, तर OBC कास्टची 38 मार्काची लागली होती. SCBC ची सुद्धा या ठिकाणी 38 मार्काला मेरिट लागली होती. त्याच्यानंतर 3 नंबरला होतं तुमचं SC caste, या ठिकाणी सुद्धा 34 मार्काची मेरिट लागली होती. SBC caste वाल्यांची 34 मार्काची मेरिट लागली होती. NTB वाल्यांची सुद्धा 34 मार्काची मेरिट लागली होती आणि EWS सर्वात कमी म्हणजे 26 मार्काची मेरिट लागली होती. ही जी मेरिट लिस्ट आहे ही आहे 2023-24 म्हणजे सर्वसाधारणपणे ओपन कास्ट जे काही विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 41 मार्क होता तोच विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाईड होता. हे झालं मागच्या वर्षाची मेरिट लिस्ट आणि याच्यावरून आपण या वर्षी नेमकी मेरिट किती लागू शकते आणि तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये मार्क किती पडू शकतात आणि कोण फॉर्म भरलं पाहिजे ते पाहूया. आणि शहराची या वर्षाची या पद्धतीने जागा आहेत. तर बघा, एकूण पद जे आहेत ते 654 आहेत. मागच्या वर्षी आपण बघितलं 666 जागा होत्या. सर्वसाधारण 174 जागा आहेत, मागच्या वर्षी जास्त होत्या. आणि सर्व ओपन वाल्यांचा आणि ह्या ओपन वाल्यांच्या फक्त सर्वसाधारण ओपन मध्ये 52 जागा आहेत आणि मागच्या वर्षी 105 जागा होत्या.
तर हा फरक आहे मागच्या वर्षीच्या जाहिरातीमध्ये आणि या वर्षाच्या जाहिरातीमध्ये. या ठिकाणी बघू शकतात, बाकीच्या ठिकाणी फॉर्म नव्हते, म्हणजे जागा नव्हत्या, पण यावर्षी जवळपास सर्व कास्टवाल्यांना या ठिकाणी जागा आहे. याच्यामध्ये ओबीसी घटकाला सर्वात जास्त म्हणजे 130 जागा या ठिकाणी दिसतोय आपल्याला. एसईबीसी वाल्यांना सुद्धा 65 जागा आहेत आणि ईडब्ल्यूएस वाल्यांना देखील 65 जागा आहेत. जागा यावर्षी जर बघितलं आपण भरपूर आहेत. ड वाल्यांना, एनटी ड वाल्यांना कमी जागा आहेत, व्हीजे यांच्या ज्या 10 जागा आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघूया व्हिजा अ च्या जरी 10 जागा असतील पण सर्वसाधारणच्या फक्त 3च तसंच आहे. अजाचा 51 जागा आहेत, सर्वसाधारणच्या 13 आहेत, महिलांना 15 जागा आहेत. अजाचं सुद्धा बघितलं 34-32, म्हणजे अजा एसी आणि एसटी वाल्यांच्या जागा या ठिकाणी चांगल्या आहेत या वर्षी मागच्या वर्षापेक्षा. तर आपण आता मेरिटचं बघूया. तर बघा, सर्वसाधारण ओपन कास्ट जर आपण ग्राउंडची मेरिट बघितली होती मागच्या वर्षी 41 मार्काची या ठिकाणी मेरिट लागलं होतं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे ठाणे शहर म्हटलं तर या ठिकाणी ग्राउंड स्ट्रॉंग पाहिजे. आता बघा ठाणे शहरामध्ये ग्राउंडचा काय डिफरन्स आहे, काय फरक आले ते आपण थोडक्यात बघूया. तर बघा, याचं 100 मीटरला ज्या पद्धतीने आपण इतर जिल्ह्यांमध्ये बघितलं, मुंबईला बघितलं किंवा इतर जिल्ह्यांमध्ये बघितलं, मशीनद्वारे म्हणजे जे काही चिपद्वारे 100 मीटरचा टायमिंग काढला जातो. पण या ठिकाणी असं होत नाही. ठाण्यामध्ये क्लॅपद्वारे म्हणजे टायमर म्हणजे बघा टाइम लावलेला असतो, स्टॉपवॉच लावलेला असतो, त्याच्यावरती 100 मीटरचा काढला जातो टायमिंग. त्यामुळे 100 मीटर ज्याचं जनरल आहे, खरोखर 100 मीटर चांगला आहे, त्यांना या ठिकाणी चांगले मार्क मिळतात. त्याच्यानंतर याच्यात प्लस पॉईंट दुसरा आहे 1600 मीटरचा. इतर ठिकाणी तुम्ही चीप लावून 1600 मीटर कंप्लीट करताना आपण पाहिलेलं आहे, टायमिंग कव्हर करताना पाहिलेलं आहे. पण ठाणे शहरामध्ये काय आहे, सरळ रस्ता आहे आणि रस्त्याला चढ वगैरे काहीच नाही, डायरेक्ट सरळ सरळ पळायचं आहे 1600 मीटर. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 2 मार्काचा फायदा होतो 1600 मीटर मध्ये. इतर ठिकाणी गोल राऊंड मध्ये पळावे लागतात, इथं तुम्हाला सरळ सरळ पळायचं आहे, त्यामुळे इथं 2 मार्काचा तुमचा फायदा होतो. 100 मीटरला 2 मार्काचा फायदा होतो, जवळपास 4 मार्कांचा या ठिकाणी फायदा होतो. आता ज्याचा ग्राउंड स्ट्रॉंगली जवळपास 44 प्लस ज्याचा ग्राउंड जातो ओपन कास्टमध्ये, किंवा कमीत कमी 42 प्लस जरी ओपन कास्टमध्ये जो विद्यार्थी असेल त्याचा ग्राउंड जातो, त्याने ठाणे शहराला फॉर्म भरायला काहीच हरकत नाहीये. ठीक आहे, फायनल मेरिट जास्त लागते ते पण सांगणार मी का लागतं ते. पण ज्याचा जर ग्राउंड मध्ये क्वालिफाईड व्हायचं असेल तर कमीत कमी 42 प्लस मार्क पाहिजे. आणि जर कास्टमध्ये असेल याच्यापैकी तुम्हाला विजा अ, ब, क आणि ड, तुम्ही जर या 4 कास्ट मधून असाल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी 40 प्लस जर तुमचा ग्राउंड असेल तरच तुम्ही या ठिकाणी क्वालिफाईड होऊ शकतात. आता भज ड चा एकच जागा आहे आणि या ठिकाणी फुल रिस्की पॉइंट आहे हा. जर यदा कदाचित एकही फॉर्म येणार नाही किंवा खूप मेरिट कमी लागेल, खूप कॉम्पिटिशन कमी असेल किंवा कदाचित खूप जास्त प्रमाणात सुद्धा कॉम्पिटिशन असू शकतं. कारण एक जागामध्ये आता पाहण्याची गोष्ट आहे की कोण कोण रिस्क घेते ते. मग एक जागा अशी जागा असते, एक तर तुम्हाला ती पोलीस बनून जाते, नाहीतर तुम्हाला डायरेक्ट खाली आपटते. कारण या ठिकाणी एक तर कॉम्पिटिशन असतं किंवा डायरेक्ट नसतंच, असाच पर्याय असतो. म्हणून ज्याला रिस्क घ्यायचे एक जागामध्ये तो घेऊ शकतो. पण या चार कास्टवाले आहेत यांना कमीत कमी 40 प्लस जर तुमचं ग्राउंड बसत असेल तर तुम्हाला ठाणे शहरामध्ये फॉर्म भरायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या मुद्द्यावरती येऊया आपण. या ठिकाणी अ जा एससी आणि एसटी वाले, एससी आणि एसटी वाल्यांचं जर आपण मागच्या वर्षीची मेरिट बघितली तर तुम्हाला मी दाखवलं की मागच्या वर्षीची मेरिट 34, 36, 38 मार्काचे लागले, म्हणजे कमी मेरिट लागलेले आहेत अदर कास्टच्या मानाने. पण या ठिकाणी एससी एसटी वाले जरी तुम्ही असाल तरी तुमचा या ठिकाणी 36 प्लस ग्राउंड पाहिजे. जर तुमचं ग्राउंड 36 प्लस भेटत असेल कमीत कमी तर तुम्ही या ठिकाणी रिस्क घ्यायला काही हरकत नाही, तुम्ही ठाणे शहर चॉईस करू शकता, कारण या ठिकाणी जागा चांगल्या पद्धतीने आहे. तर जर 36 प्लस तुमचं ग्राउंड बसत असेल तर तुम्ही ठाणे शहरामध्ये रिस्क घ्यायला काही हरकत नाही. आणि ईडब्ल्यूएस वाल्यांचं मागच्या वर्षी ज्या पद्धतीने मेरिट लागलेलं आहे सर्वच जिल्ह्यांमध्ये कमी लागलं होतं, तर या वर्षी सुद्धा ईडब्ल्यूएस वाले ज्यांचं ग्राउंड 30 प्लस आहे त्यांनी ठाणे शहरामध्ये फॉर्म भरायला काही हरकत नाही. जर तुम्हाला ठाणे शहर चॉईस करायचा असेल तर डिपेंड करतो तुमच्या मार्कांवरती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जवळपास मी सर्व कास्टवाल्यांचे सांगितलं. विमाप्रवाले सुद्धा या ठिकाणी बघून घ्या तुम्ही, हे सुद्धा तुम्हाला सुद्धा या ठिकाणी 40 प्लस ग्राउंड मध्ये मार्क पडत असेल तर तुम्हाला ठाणे शहर चॉईस करायला काही हरकत नाही. एसीबीसी वाले सुद्धा 40 प्लस मार्क असतील तर काय हरकत नाहीये, कारण एसीबीसी असेल हे जे इथून या कास्ट आहेत यांच्या सर्वांचे मेरिट काय लागतात, जास्त लागतात ग्राउंडच्या, ओपनच्या खालोखाल असतात, ओपन पासून फक्त 1-2 मार्काने कमी असतात. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमचं ग्राउंड हे स्ट्रॉंग पाहिजे, जवळपास 40 प्लस ग्राउंड पाहिजे तर तुम्ही ठाणे शहरामध्ये रिस्क घेऊ शकता, ठाणे शहरामध्ये फॉर्म भरू शकता. ठीक आहे, अजून एकदा आपण पाहूयात मागच्या वर्षाच्या मेरिट कोणत्या कास्टचे किती लागले, तुम्हाला मी मगाशी सांगितलंच होतं, तरी सुद्धा एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा अंदाज येऊन जाईल की. तर या ठिकाणी बघा एकदा परत, ओपनची मेरिट लागली होती 41 मार्काची, एससी वाल्यांची 34 होती, ओबीसी वाल्यांची 38, एसईबीसी 38, ईडब्ल्यूएस 26, एसईबीसी 34 आणि या ठिकाणी 40 40 तुम्हाला बोललो ना, VJ NTA B C D, मागच्या वर्षी डी ची 40 लागली होती, NTB ची कमी लागली होती, तर यावर्षी थोडाफार इकडे तिकडे 2 मार्काचा फरक पडू शकतो. मग ह्या मागच्या वर्षीच्या मेरिट आहेत आणि या मागच्या वर्षीच्या मेरिट वरून तुम्हाला एक अंदाज लावायचा आहे की तुम्ही ठाणे शहरामध्ये फॉर्म भरू शकतात की नाही भरू शकतात. आता मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली होतं की मागच्या वर्षी जी मेरिट 40 प्लस आहे, याचा अर्थ तुम्ही जर ओपन कास्टमध्ये बिलोंग करता तर तुम्हाला कमीत कमी 42 प्लस मार्क असेल तर तुम्ही या ठिकाणी यायला हरकत नाही. VJ ए मध्ये मोडत असाल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी 40+ मार्क पाहिजे, कारण 40च्या खाली तर VJ ची मेरिट येणार नाही. इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला यांच्यापेक्षा 2 मार्क 4 मार्क जास्त पाहिजे तर तुम्ही ठाणे शहरामध्ये फॉर्म टाकू शकतात किंवा ठाणे शहरासाठी रिस्क घेऊ शकतात. बाकी सर्व निर्णय हा तुमचा आहे, विचारपूर्वक निर्णय घ्या. सोबतच यांचं जर आपण फायनल मेरिट जर बघितलं तर यांची लेखी परीक्षा देखील सोपी असते. म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थी जो पेपर आहे तो 80 प्लसच या ठिकाणी काढतो. म्हणजे फायनल जी मेरिट आहे ही सुद्धा जास्तच लागणार आहे, लक्षात घ्या. फायनल मेरिट आहे ही सुद्धा जास्त लागणार आहे. तुम्हाला ठाणे शहरामध्ये पोलीस होण्यासाठी कमीत कमी 85 ते 90 मार्काचा पेपर काढायचा आहे, सोबत 42-44+ ग्राउंड काढायचा आहे, तर तुम्ही ठाणे शहरामध्ये सिलेक्ट होऊ शकता. आणि ठाणे शहराची मेरिट ही जास्त लागते कारण याचा पेपर सोपा असतो आणि ग्राउंडला सुद्धा 2 ते 4 मार्काचा तुम्हाला फरक पडतो. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आणखी तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहिजे, मागच्या वर्षाची तुलना, या वर्षाची तुलना आणि नेमका किती मेरिट लागू शकते आणि तुम्ही फॉर्म टाकायला पाहिजे की नाही टाकायला पाहिजे याविषयी जर तुम्हाला सविस्तर माहिती असेल तर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.